आदिशक्ती तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता, धर्ममाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, फर्जंद शहाजीराजे, धर्मवीर संभाजीराजे, गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, माता पिता आणि ज्येष्ठ बंधूंना नमन करून मी शिवशाहीर विजय तनपुरे पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. मित्रांनो, get together हे सुद्धा एक औषध आहे बरं का. आपल्याला पटणार नाही, पण हे नक्की ऐका तुम्ही एकदा. यातील 10% जरी जमलं ना तरी तुम्ही आनंदाने उड्या मारायला लागाल. मित्रांनो, का असावं get together? आता ऐकूया आपण या गेट टुगेदरचं महत्त्व. म्हणून आपण वरचेवर मित्रांच्या, मैत्रिणींच्या संपर्कामध्ये जरूर राहा. मनसोक्त पैसे, वेळ खर्च करा. आयुष्य मर्यादित आहे आणि आपल्या जीवनाचा जेव्हा शेवट होईल ना, तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत येणार नाही. मग जीवनामध्ये इतका काटकेसर कशासाठी करायची का? त्यामुळे आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो ना, त्या गोष्टी केल्याच पाहिजे. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची चिंता मुळी करूच नका. कारण आपला देह जेव्हा या मातीमध्ये मिसळून जाईल ना, तेव्हा कुणी आपले कौतुक केलं काय किंवा टीका केली काय, काय फरक पडणार आहे त्यानं? जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल तेव्हा. तुमच्या मुलांची खूप काळजी करत बसू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा आकांक्षाचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तू द्या. मात्र काही खर्च हा स्वतःवर केलाच पाहिजे. आपल्या आवडीनिवडीवर काही खर्च करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राब राब राबणे म्हणजे याला आयुष्य म्हणत नाही. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा. आता तुम्ही 60मध्ये आहात असं समजू. मग यावेळी आरोग्याची हेळसांड करून पैसे कमविण्याचे दिवस आता संपले आहेत. पुढील काळामध्ये तुम्हाला पैसे मोजून सुद्धा चांगलं आरोग्य मिळणार नाही. या वयामध्ये प्रत्येकापुढे दोनच प्रश्न असतात. पैसा कमवणे कधी थांबवायचे आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे समजा शेकडो एकर सुपीक जमीन आहे, पण तरी तुम्हाला दररोज त्याच्यातलं किती अन्नधान्य लागतं? तुमच्याकडे अनेक घरं असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते.
एक दिवस जर आनंदाशिवाय गेला ना, तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला असं समजा. याच्या उलट एक दिवस जर आनंदात गेला तर आयुष्यामध्ये तुम्ही एक दिवस कमावला हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव हा खेळकर पाहिजे, उमदा पाहिजे. आणि मग खेळकर आणि उमदा स्वभाव जर असेल ना, तर तुम्ही आजारातून लवकर बरे व्हाल आणि पुन्हा कधीच कधीच आजारीच पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे, जे जे उदात्त आहे त्याकडे पहा. आणि हो, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना कधीही विसरू नका, त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमलं ना, तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांना सुद्धा हवे हवेसे वाटाल. मित्रमैत्रिणी जर नसतील ना, तर तुम्ही नक्कीच एकटे पडाल, एकाकी पडाल. त्यासाठी दररोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कामध्ये राहा, हसत राहा, दुसऱ्यांना हसवत राहा. मित्रांनो, मी नुसतं बोलतो नाही, म्हणून 6 जून 2017 माझ्या किमान 24,000 मित्रांना, की ज्यांना मी नावाने ओळखतो, 24,000 मित्रांना दर महिन्याच्या 6 तारखेला माझा मेसेज जातो व्हॉट्सअपवर की कसे आहात तुम्ही, कसे आहे तुमचा परिवार, की तुमचं उत्तर मिळालं की मला आनंद होतो. तर 6 तारखेला माझा मोबाईल पार इतका हँग होतो, इतके मेसेज मला प्रतिउत्तर मिळतात, पण मला आनंद मिळतो त्याचा. कारण माझी एक सवय आहे, गुणदोषासहित मी माणसं स्वीकारतो आणि अपेक्षेशिवाय माणसं जोडतो. कारण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या या जगात किंवा आपल्या भारतात लोकसंख्या खूप आहे, माणसं कमी आहेत, म्हणून मी माणसं जोडतो. आणि लहान मुलात गेलं की लहान मुलासारखा वागतो, वृद्धामध्ये गेलो की तसाच त्यांच्यासारखा वागतो. म्हणून स्वतःला आपण प्रत्येकानं असं ठेवावं. मुकेशचं एक गाणंही पहा, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमे मिला है वैसा. आणि म्हणूनच म्हणतो, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. अरे संकटही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, मात्र माथ्याआड गेलेले जीवलग परत कधीच दिसत नाही. म्हणून मित्र जपा, मैत्री जपा.
जमेल तसं, जमतील तेवढे, पण मात्र get together करत राहा. महिन्यातून 2 महिन्यातून सगळ्यांना घेऊन एकत्र एकत्र येत जा आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.